शहरापासून दूर एका शांत निवांत गावात, जिथे डोंगर आणि हिरवीगार झाडी होती, तिथे सारिका नावाच्या एका तरुण चित्रकार मुलीने एक जुनं घर भाड्याने घेतलं. सारिकाला शांतता आणि निसर्गरम्य वातावरण हवं होतं, जेणेकरून ती आपल्या चित्रांवर लक्ष केंद्रित करू शकेल. घराच्या एका कोपऱ्यात एका जुन्या खोलीत एक मोठा नक्षीदार आरसा होता. तो आरसा खूप जुना होता. त्याच्या काठावरची नक्षी कामगारांनी हाताने कोरली होती आणि त्याला एक वेगळीच गूढ आभा होती. सारिकाला तो आरसा खूप आवडला. तिने तो आरसा आपल्या स्टुडिओ रूममध्ये ठेवला. पहिल्या काही दिवसांत सारिकाला काहीच विचित्र जाणवलं नाही. ती आपल्या कामात मग्न होती, पण हळूहळू तिला अस्वस्थता जाणवू लागली. तिला रात्री झोपताना सतत कुजबुजल्याचा आवाज ऐकू येत असे, जणू कोणीतरी तिच्या कानाजवळ बोलत आहे. कधीकधी तिला आरशात अस्पष्ट आकृत्या दिसल्यासारखं वाटे, पण तिला वाटलं की हा फक्त तिचा भ्रम आहे, कारण ती एकटी राहत होती. एके दिवशी सारिका आपला पोर्ट्रेट काढत असताना तिने आरशात पाहिलं. तिला तिच्या चेहऱ्यावरील हावभाव थोडे बदललेले दिसले. तिच्या डोळ्यांत एक अनोखी चमक होती, जी तिची स्वतःची नव्हती. तिला थोडं विचित्र वाटलं, पण तिने दुर्लक्ष केलं. पण हे वारंवार होऊ लागलं. जेव्हा ती आरशासमोर उभी असे, तेव्हा तिला तिचं प्रतिबिंब थोडं वेगळं दिसे. कधी तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य येई, तर कधी तिचे डोळे अधिक तीव्र वाटत. सारिका आपल्या एका मित्रासोबत फोनवर बोलत होती. तिने सहजच आरशाकडे पाहिलं तर तिला तिच्या प्रतिबिंबाच्या पाठीमागे एक अस्पष्ट धूसर आकृती दिसली. ती आकृती तिच्या खांद्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होती. सारिकाने घाबरून फोन खाली ठेवला आणि मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. तिच्या मनात भीती बसली. तिने गावातील एका जुन्या माणसाशी, वयोवृद्ध ज्योतिषी काका यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सारिकाला सांगितलं की तो आरसा काहीतरी विशेष आहे आणि त्यात एक आत्मा कैद आहे. तो आत्मा लोकांना आरशातून आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो. सारिकाने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, पण तिला स्वतःला अनुभव येत होते. रात्री सारिकाला स्वप्न पडू लागली. स्वप्नात तिला एक सुंदर स्त्री दिसे, जी खूप दुःखी होती. ती स्त्री सारिकाला मदत मागताना दिसे. सारिकाला त्या स्वप्नांचा अर्थ समजत नव्हता, पण तिला त्या स्त्रीबद्दल सहानुभूती वाटू लागली. एका रात्री सारिका चित्र काढत होती. तिला अचानक खूप थंडगार वाटू लागलं. तिने आरशाकडे पाहिलं तर तिला तिच्या प्रतिबिंबाच्या डोळ्यांतून अश्रू वाहताना दिसले. ते अश्रू तिचे नव्हते. त्या क्षणी तिला जाणवलं की ती केवळ स्वप्न पाहत नाहीये, तर त्या आरशातील आत्मा तिच्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. सारिकाला आता समजू लागलं होतं की ती त्या आत्म्यामुळे मानसिकदृष्ट्या दुर्बळ होत चालली आहे. तिला आता आरशात तिचं प्रतिबिंब फारसं दिसत नव्हतं. त्याऐवजी तिला त्या सुंदर पण दुःखी स्त्रीचा चेहरा दिसे. ती स्त्री तिच्यावर हळूहळू नियंत्रण मिळवत होती. एक दिवस सारिका पूर्णपणे त्या स्त्रीच्या नियंत्रणाखाली गेली. तिने आपल्या हातात एक धारदार चाकू घेतला आणि स्वतःला आरशासमोर उभी केली. तिच्या मनात आत्महत्या करण्याचे विचार येऊ लागले, पण अचानक तिच्या आतून एक प्रतिकारशक्ती जागी झाली. ती त्या आत्म्याशी लढू लागली. तिच्या डोळ्यासमोर त्या आत्म्याचं अतीत उलगडू लागलं. ती स्त्री अवंतिका शंभर वर्षांपूर्वी याच घरात राहत होती. तिला एका क्रूर जमीनदारानं फसवून मारून टाकलं होतं आणि तिचा आत्मा त्या आरशात कैद झाला होता. अवंतिकाला न्याय हवा होता. सारिकाने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं. तिला अवंतिकाची वेदना समजत होती.
तिने चाकू खाली ठेवला. तिने अवंतिकाला विचारलं, तुला काय हवं आहे? तुला मदत कशी करू? आरशातील अवंतिकेच्या चेहऱ्यावर अपेक्षेची भावना दिसली. तिने सारिकाला तिच्या मृत्यूचं सत्य उघडं करण्याची विनंती केली. सारिकाने गावातल्या जुन्या लोकांकडून अवंतिकेच्या गोष्टी शोधायला सुरुवात केली. तिला कळलं की त्या जमीनदाराचे वंशज अजूनही गावात आहेत आणि तेच अवंतिकाच्या जमिनीवर राज्य करत आहेत. सारिकाने सर्व पुरावे गोळा केले. तिने त्या जमीनदाराच्या वंशजांना भेटून अवंतिकेच्या मृत्यूचं सत्य सांगितलं. सुरुवातीला त्यांनी विश्वास ठेवला नाही, पण सारिकाने त्यांना आरशाची गोष्ट सांगितली. तिने त्यांना आरशाजवळ आणलं आणि त्यांना आरशात अवंतिकेचं दुःखद प्रतिबिंब दाखवलं. त्यांचं मन बदललं. त्यांना त्यांच्या पूर्वजांच्या चुकीची जाणीव झाली. त्यांनी अवंतिकाच्या नावाने एक धर्मशाळा बांधली आणि तिची जमीन तिच्या वंशजांना परत केली. ज्या दिवशी धर्मशाळेचं उद्घाटन झालं, त्या दिवशी सारिकाने तो आरसा धर्मशाळेच्या मध्यभागी ठेवला. जेव्हा सर्व विधी पूर्ण झाले, तेव्हा आरशातील अवंतिकेच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. तिचा आत्मा आरशातून बाहेर पडला आणि एका प्रकाशमय किरणांमध्ये विलीन झाला. आरसा आता केवळ एक जुना आरसा होता, त्यात कोणतीही भीती नव्हती. सारिकाने पुन्हा चित्र काढायला सुरुवात केली, पण यावेळी तिच्या चित्रांमध्ये एक वेगळीच शांतता आणि समाधान होतं. तिला आता भीती वाटत नव्हती, उलट तिला एक अनोखी शक्ती मिळाली होती, जी तिने एका आत्म्याला न्याय मिळवून देण्यासाठी वापरली होती. तिने सिद्ध केलं की खरी भीती केवळ भूतांमध्ये नसते, ती मानवी मनात आणि त्याच्या अतृप्त इच्छांमध्ये असते. आणि सत्य नेहमीच प्रकाशात येतं, कितीही काळोख असला तरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.